बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. बहीण भावाचा स्नेहाचा दिवस, हिंदू धर्मातील सर्वात आनंदाचा दिवस म्हणजे दिवाळी सण. या सणाची महती आदिवासी समाजातील बांधव आजही टिकवून ठेवत आहेत. त्यांनी आपल्या पारंपरिक आदिवासी गीतातून बहीण भावाची महती, त्याचप्रमाणे निसर्गावर असलेले कर्णमधुर गीत दिवाळीनिमित्त हे बांधव गावोगावी जाऊन रात्रभर हे गीत सादर करून मिळेल ती दक्षिणा घेत दिवाळी सण साजरा करतात. पिंपळनेरजवळ असलेले नवापाडा येथील आदिवासी तरुण कैलास दहिल्या ठाकरे व त्यांचे मित्र आपल्या आजोबा पंजोबापासून चालत आलेली ही परंपरा आजपर्यंत सुरू ठेवली आहे. दिवाळीच्या पहिल्या रात्री हे मुलं हातात देवतबग घेऊन रात्रभर पिंपळनेर शहरात निसर्गावर असलेली तसेच बहीण भाऊ, नागदेव, गाय, बैल आणि बैलजोडी तसेच महादेवाचे अतिशय सुंदर गीत सादर करून दिवाळीचे महत्त्व वाढवत असताना दिसून येतात.
काळी झुपेव.
भाऊ बशेर या रतयामधी, भाऊ बशेर या रतयामधी.
भाऊ बशेर या रतयामधी, भाऊ बशेर या रतयामधी.
हे रया मारगू गाडी चालाय लागी, रया मारगू गाडी चालाय लागी.
रया मारगू गाडी चालाय लागी, रया मारगू गाडी चालाय लागी.
हे माझार अहो मुराळी आला, भाऊ माझार अहो मुराळी आला.
भाऊ माझार अहो मुरळी आला, भाऊ माझार अहो मुरळी आला.
हे बाया नीलार अहो आनंद झाला, बाया नीलार अहो आनंद झाला.
बयनीलार अहो आनंद झाला, बयनीलार.
बहीण भावाची हई नारळी भेट, बहीण भावाची हई नारळी भेट.
बहीण भावाची आई नारळी भेट, बहीण भावाची आई नारळी भेट.
हे बहीण भावाची हई नारळी भेट, बहीण भावाची हई नारळी भेट.
बहीण भावाची आई नारळी भेट.
हे गाई गोपाळ खेळ खेळ हो, गाई गोपाळ खेळ खेळ हो.
गाई.
हां, बोल.
कैलास दैल्या ठाकरे, नावापाडा इथे आदिवासी दिवाळी सण भाऊ बहिणीचा सण आहे. आडावडील पासून पूर्वीपासून करते आले म्हणून आम्ही हे गीत चालू केलेले आहे. 2 दिवस आम्ही मागत फिरतो आहे. बहीण भावाचा सण आहे. 12 महिना काटले आम्ही फिरतो आहे.
तुम्ही हे जे गीत सादर करतात, याच्यात तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे गीतं सादर करतात?
आम्ही गाईचा गाणं लावतो, भाऊ बहिणीचा गाणं लावतो, आम्हाला देवसा गाणं लावतो. हे आम्ही गीत साजरं करून आम्ही फिरतो.
हं.
हे आम्ही आडावडीपासून करता हो नात.
हं.
बहीण भावाचा सण गीत करता येतो. गायापी गाई बैल रथ झुकतो, बहिणीला मूळ जातो, वाघदेव नागदेव हे पूर्वीपासून आम्ही करतो आले आहेत. हे गीत आम्ही सादर करतो हे म्हणून बहिणीला मूळ जातो आणि बहिणीला आनंद वाटतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.